याच्या मागचा एक सर्वे केला गेला होता की त्यामध्ये असं लक्षात आलं होतं की जवळपास 57% महिलांकडे चांदीचे दागिने आहेत, म्हणजे चांदीच्या रिलेटेड काही ऑर्नामेंट्स आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर 57% महिलांकडे चांदीचे दागिने आहेत. आपल्याला कर्ज मिळतं, सोने तारण कर्ज सर्व वित्तीय संस्था किंवा बँका वगैरे आपल्याला देताना RBIने 6 जून 2025 रोजीच सर्व बँकांना निर्देश दिलेले आहेत की 1 एप्रिल 2026 पासून चांदीवरती देखील तुम्हाला लोन मिळणार आहे. एका पॅन कार्डवरती 10 किलोपर्यंतच्या चांदीच्या अगेन्स्ट हे लोन दिलं जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चांदी तारणवरती चर्चा करणार आहोत. आजपर्यंत आपण केवळ गोल्ड कोलॅटरवरती चर्चा केलेली आहे किंवा आपण पाहिलेलं आहे ओव्हरऑल व्यापारामध्ये, व्यवहारामध्ये की सोन्यावरती आपल्याला कर्ज मिळतं, सोने तारण कर्ज सर्व वित्तीय संस्था किंवा बँका वगैरे आपल्याला देताना आपण बघितलेलं आहे. पण आता RBIने 6 जून 2025 रोजीच सर्व बँकांना निर्देश दिलेले आहेत की 1 एप्रिल 2026 पासून चांदीवरती देखील तुम्हाला लोन मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या संदर्भातली काही इंटरेस्टिंग डिटेल्स आहेत, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम RBIने 6 जून 2025ला सर्व बँकांना सांगितलेलं आहे की या ठिकाणी चांदीवरती देखील आपल्याला व्याज द्यावं लागणार आहे. याच्या मागचा एक सर्वे केला गेला होता की त्यामध्ये असं लक्षात आलं होतं की जवळपास 57% महिलांकडे चांदीचे दागिने आहेत, म्हणजे चांदीच्या रिलेटेड काही ऑर्नामेंट्स आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर 57% महिलांकडे चांदीचे दागिने आहेत आणि या दागिन्यांवरती सोन्यासारखंच त्वरित कर्ज देण्यासाठी RBIने आता या ठिकाणी बँकांना सुचवलेलं आहे. आता यावरती जर का आणखी जर का डिटेलमध्ये पाहायला गेलं तर साधारणपणे यामध्ये सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त एका पॅन कार्डवरती 10 किलोपर्यंतच्या चांदीच्या अगेन्स्ट हे लोन दिलं जाणार आहे. मात्र यामध्ये एक अट अशी घातली गेलेली आहे की कंपल्सरी हे चांदीचे दागिने असणं गरजेचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चांदीच्या विटा किंवा बाकी इतर कॉइन्स वगैरे या ठिकाणी असता कामा नयेत. जर का चांदीची नाणी तुमच्याकडे जर का असेल तर 500 ग्रॅम म्हणजे साधारणपणे या ठिकाणी अर्धा किलोपर्यंत जर का चांदी असेल नाण्यांच्या स्वरूपामध्ये तर त्याच्यावरती देखील तुम्हाला कर्ज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि या ठिकाणी जर का आपण पाहायला गेलं तर 3 कॅटेगरीज केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम या ठिकाणी 2.5 लाखापर्यंतची एक कॅटेगरी कन्सिडर केलेली आहे. जर का 2.5 लाखापर्यंतची जर का तुम्ही या ठिकाणी चांदी जर का तुम्ही तारण ठेवली असेल तर 85 तुमचं जे काही व्हॅल्युएशन येईल त्याच्या 85% तुम्हाला या ठिकाणी कर्ज दिलं जाणार आहे. त्याचसोबत जर का तुम्ही 5 लाखापर्यंत जर का या ठिकाणी चांदी जर का ठेवली किंवा तुम्हाला कर्ज जर का हवं असेल तर तुमच्या ओव्हरऑल चांदीच्या 80% या ठिकाणी तुम्हाला कर्ज दिलं जाणार आहे. आणि 5 लाखाच्या वरती जर का आपल्याला कर्ज हवं असेल तर साधारणपणे तुमच्या व्हॅल्युएशनच्या 75% या ठिकाणी RBIच्या निर्देशाप्रमाणे कर्ज देता येणार आहे. आणि यासाठी जर का तुम्ही जर का 2.5 लाखापर्यंत जर का कर्ज घेणार असाल तर कुठल्याही कागदपत्रांची देखील आवश्यकता असणार नाहीये, अशा पद्धतीचे या ठिकाणी काही निष्कर्ष लावले जात आहेत. तर याच्या संदर्भातले डिटेल्स देखील आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळतीलच. त्यासोबत आणखी यामध्ये काही इंटरेस्टिंग गोष्ट अशा आहेत की प्रामुख्याने आपल्याला काय करता येईल आणि काय नाही करता येणार, तर यामध्ये फक्त आपल्याला चांदीच्या दागिन्यांवरतीच आपल्याला कर्ज मिळणार आहे आणि आपल्याला जर काही इमर्जन्सी असेल तरच आपल्याला या ठिकाणी पैसे उभे करता येणार आहेत किंवा आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी वगैरे जर का रक्कम हवी असेल तर ती निश्चितपणे आपल्याला मिळेल. आणि हे सर्व बँकांमध्ये आपण जाऊन हे कर्ज घेऊ शकतो. सर्व RBI regulated बँकांना चांदीवरती कर्ज देणं हे बंधनकारक असणार आहे. त्याचसोबत या ठिकाणी आपल्याला काय करता येणार नाही, तर या ठिकाणी चांदी तारण करून परत चांदीच आपल्याला या ठिकाणी घेता येणार नाहीये किंवा या ठिकाणी आपण ETF वरती देखील कर्ज नाही घेऊ शकणार. जर का आपल्याकडं सिल्वर ETFs असतील तर त्याच्या अगेन्स्ट आपल्याला लोन या ठिकाणी मिळणार नाहीये. आपल्याकडं फिजिकली चांदीचे ऑर्नामेंट, चांदीचे दागिने आपल्याकडे असणं हे गरजेचं आहे. त्यासोबत RBI ने आणखी एक निर्देश दिलेले आहे की या ठिकाणी तुम्हाला चांदीवरती कर्ज काढून सट्टा तुम्हाला खेळता येणार नाही, असं या ठिकाणी एका त्यामध्ये निर्देशामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी जर का पाहायला गेलं तर साधारणपणे 2026 म्हणजे 1 एप्रिल 2026 आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत जे काही तुमच्या घरातल्या चांदीच्या काही ऑर्नामेंट्स असतील, काही वस्तू असतील ज्याच्या वरती आपण कर्ज घेऊ शकतो, तर त्याची तुम्ही शुद्धता तपासून घ्या. आणि जर का तुम्हाला चांदीवरती जर का लोन काढायचं असेल तर 1 एप्रिल 2026 नंतर तुम्ही चांदीवरती निश्चितपणे कर्ज काढू शकाल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल निश्चितपणे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावा. धन्यवाद.